मित्र हो, गेल्या काही दिवसापासून आंतरराष्ट्रीय बातम्यांमध्ये एक नाव पुन्हा एकदा चर्चेत आले आहे, जेफ्री इपस्टीन. इपस्टीनचा मृत्यू 2019मध्ये झाला असला तरी त्याच्याशी संबंधित दस्तऐवज, ज्यांना Epstein Files म्हटलं जातं, त्या अजूनही जगभरात खळबळ उडवत आहेत. नुकतेच अमेरिकेत या प्रकरणातील लाखो पानांचे नवे दस्तऐवज सार्वजनिक करण्यात आले आहेत. त्यामध्ये अनेक जागतिक नेते, उद्योगपती आणि सेलिब्रिटींचे संदर्भ वेगवेगळ्या ठिकाणी आढळतात. काही माध्यमांमध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 2017च्या इस्रायल दौऱ्याचा उल्लेख असल्याची चर्चा देखील झाली. पण यामागचे खरे सत्य काय आहे? इपस्टीन नेमका कोण होता आणि भारताचा संदर्भ नेमका कसा जोडला गेला आहे? आज आपण हे सगळं स्पष्ट आणि तथ्यावर आधारित समजून घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी अविनाश आणि आपण पाहत आहात Sv Marathi. चला तर मग सुरू करूया. मित्र हो, जेफ्री इपस्टीन हा एक अमेरिकन फायनान्सर होता. न्यूयॉर्कमधील अतिश्रीमंत आणि प्रभावशाली वर्तुळात त्याचे मोठे संबंध होते. राजकारणी, उद्योगपती, शास्त्रज्ञ आणि सेलिब्रिटी अशा अनेक मोठ्या लोकांशी त्याची ओळख होती. पण या झगमगाटामागे एक गंभीर काळी बाजू होती. इपस्टीनवर अल्पवयीन मुलींचे लैंगिक शोषण आणि मानवी तस्करीचे गंभीर आरोप होते. त्याच्याकडे कॅरेबियन समुद्रात एक खाजगी बेट होते, जिथे बेकायदेशीर कृत्य झाल्याचा आरोप आहे. 2019मध्ये तो तुरुंगात मृत अवस्थेत आढळला. अधिकृत नोंदींनुसार आत्महत्या म्हटले गेले, पण आजही त्यावर वाद आणि प्रश्न उपस्थित केले जातात. त्याच्या मृत्यूनंतरही त्याच्या संपर्क जाळ्याचा तपास सुरूच आहे. अमेरिकेतील न्यायालयाच्या आदेशानंतर एप्स्टीन प्रकरणाशी संबंधित लाखो पानांचे दस्तऐवज सार्वजनिक करण्यात आले आहेत. यामध्ये ईमेल, संपर्क, बैठका, निमंत्रणे आणि संवाद याचा समावेश आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या फाईल्समध्ये नाव असणे म्हणजे त्या व्यक्तीने गुन्हा केला आहे असा अर्थ होत नाही. अनेक लोक फक्त सामाजिक, व्यावसायिक किंवा औपचारिक ओळखीमुळे संपर्कात होते. काहींवर आरोप आहेत, काही फक्त संदर्भ म्हणून नमूद आहेत. म्हणूनच या फाईल्सकडे पाहताना संदर्भ आणि पुरावा याच्यात फरक समजणे खूप आवश्यक आहे. काही नव्या दस्तऐवजांमध्ये एक ईमेलमध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 2017च्या इस्रायल दौऱ्याचा उल्लेख आढळल्याची बातमी समोर आली. पण इथे एक महत्त्वाची गोष्ट स्पष्ट करणे गरजेचे आहे. या ईमेलमध्ये फक्त अधिकृत दौऱ्याचा उल्लेख आहे. इपस्टीन आणि पंतप्रधान मोदी यांच्यात कोणताही संबंध नाही किंवा व्यवहार असल्याचा कोणताही पुरावा त्या दस्तऐवजात नाही. भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाने यावर स्पष्ट प्रतिक्रिया देत म्हटले आहे की हा केवळ एक गुन्हेगाराच्या खाजगी संवादातील उल्लेख आहे. पंतप्रधानांचा दौरा अधिकृत आणि सार्वजनिक कार्यक्रम होता. अशा संदर्भांना चुकीच्या अर्थाने पसरवणे योग्य नाही. Epstein Files मध्ये अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन, डोनाल्ड ट्रम्प, ब्रिटनचे प्रिन्स अँड्रू, बिल गेट्स यासारख्या अनेक मोठ्या नावांचे संदर्भ विविध ठिकाणी दिसतात.
काही प्रकरणात तपास आणि आरोप आहेत, काही ठिकाणी फक्त ओळख किंवा संपर्क नोंदवला गेला आहे. या प्रकरणामुळे एक गोष्ट स्पष्ट झाली: सत्तेच्या आणि पैशाच्या उच्च वर्तुळात गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक प्रवेश मिळवू शकतात आणि मोठ्या नावाचा वापर करून स्वतःची प्रतिमा मजबूत करण्याचा प्रयत्न करू शकतात. मित्रांनो, जेफ्री इपस्टीन प्रकरण हे फक्त एका व्यक्तीच्या गुन्ह्याची कथा नाही, तर ते सत्तेचा गैरवापर, प्रभाव आणि नेटवर्क कसे काम करतात याचे उदाहरण आहे. नवीन फाईल्समुळे चर्चा नक्की वाढली आहे, पण प्रत्येक नावाकडे पुरावा आणि संदर्भासह पाहणे अत्यंत आवश्यक आहे. अफवा आणि सत्य यात फरक ओळखणे ही आजच्या माहितीच्या युगातील सर्वात मोठी जबाबदारी आहे. तुम्हाला काय वाटतं, मोठ्या नावांचा गैरवापर थांबवण्यासाठी काय केलं पाहिजे? कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.